मोहोळ तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खरोखरच मोठी आणि सकारात्मक बातमी. जकराया शुगरचे कार्यकारी संचालक SachinJadhav यांनी परिपत्रक काढून पहिली उचल केली जाहीर. जकराया शुगर देणार 3000 रुपये भाव. मोहोळ तालुक्यात आनंदाचे वातावरण. जकराया शुगरचा धमाका, 2025-26 हंगामासाठी ऊसाला 3000 रुपयांचा पहिला हप्ता. सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मोहोळ तालुक्यातील जकराया शुगर लिमिटेड वटवटे या कारखान्याने चालू गाळप हंगाम 2025-26साठी ऊसाचा पहिला हप्ता जाहीर केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात ऊस दरावरून मोठे आंदोलन सुरू होते. जकराया शुगरने शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन प्रति मेट्रिक टन 3000 रुपये पहिली उचल देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.